गणपत हा शेतकरी खूप कष्टाळू होता. आयुष्यभर त्याने जमीन, गुरं, घर, सोने चांदी जमवलं. तो नेहमी म्हणायचा, हे माझं घर, माझं शेत, माझा मुलगा, माझं कुटुंब. एक दिवस अचानक त्याला आजारपणानं गाठलं. खाटेवर पडल्यावर त्याला जाणवलं, ज्यांच्यासाठी आयुष्यभर त्याने धावपळ केली ते सगळे त्याच्याभोवती उभे आहेत, पण त्याच्या वेदना कोणीच वाटून घेऊ शकत नाही. ते फक्त सांत्वन देतात. मरण जवळ आलं तेव्हा त्याने सगळ्यांकडे पाहिलं, त्याच्या डोळ्यातून अश्रू आले. त्याचवेळी त्याला संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आठवला. नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकला प्राण्या, माझे माझे म्हणून. गणपतला खरी जाणीव झाली. नाती, संपत्ती, मानमरातब हे सारे मायेच्या बाजारातील खेळ आहेत. शेवटी आत्मा एकटाच प्रवासाला निघतो. त्याने शेवटच्या क्षणी भगवंताचे नाम घेतले आणि शांतपणे डोळे मिटले. तुकाराम महाराज म्हणतात, आयुष्यभर आपण हे माझं ते माझं करत धावतो, पण शेवटी आपल्यासोबत येतं ते फक्त आपली सत्कर्म.
अशाच कथा कविता ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला.